दारावरती नवीन दिवे घेतले आणि त्यातला एक मोठा दिवा फुटला तर त्याचा असा उपयोग केला. तर राम राम मंडळी, आज सकाळी सकाळी गल्लीमध्ये दिव्या पणत्या विकण्यासाठी एक भैया आला होता आणि या भैयाकडे खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचे दिवे पणत्या होत्या. सोबतच दिवाळीला लागणारे बोळके होते. स्पेशली करून मला हा तुळशी वृंदावनवाला दिवा तर खूपच आवडला आणि माझ्या आईला हे गाय वासरू खूप आवडलं. मी दिवाळीमध्ये डेकोरेशन करण्यासाठी एक हँगिंग लॅम्प घेतला होता जो मला खूप आवडला होता आणि जो मला हँगिंग लॅम्प आवडला होता तो सर्वांना आवडला होता. कुणाची नजर लागली काय माहिती. जो दिसायला सेम टू सेम असा होता आणि त्याची अशी हालत झाली, ज्यामुळे आई मला खूप ओरडू लागली. आणि हा लॅम्प तुटायचं कारण ही तार होती जी एकदम हलकी होती, ज्यामुळे या लॅम्पला चार चांद लागले. मला 15-20 मिनिटं करमलं नाही राव, 100 रुपयाचा घेतला होता हा लॅम्प. याचा पार भुगा वाजला होता तरी पण याला फेकून देऊ वाटत नव्हतं, त्यामुळे मी रिक्रिएशनच्या नावाखाली असं काही केलं. बारक्या आणि मोठ्या पकडीने ह्याला एक लेवलचं केलं, कानस याला घासून मऊ करून घेतलं. तर चला मग याचा फायनल रिझल्ट दाखवते. तर हा आहे बघा फायनल रिझल्ट. चिनी मातीचे दिवे, शंखावर असलेला दिवा, कासवावरचा दिवा आणि हे बेंगोली लुक करायचं झालं तर त्यासाठी एक दिवा घेतला. या सगळ्या दिव्यामध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट दिवा राहिला. हे कोणता दिवा आहे ते बंजारा लोक ओळखून जातील. फटाफट कमेंट बॉक्समध्ये सांगा.